आजच्या या बैठकीला आपल्या शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे उपस्थित आहेत. या संपूर्ण अभियानाचे pune शहराचे प्रमुख सन्माननीय रवीजी साळेगावकर आहेत, महामंत्री सुभाषजी आहेत, बाप्पू मानकर आहेत, आमचे प्रचार प्रसिद्धी प्रमुख संजय मयेकरजी आहेत, पुष्करजी आहेत.
भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावरती आता एक गाव चलो अभियान हे 4 फेब्रुवारीपासून सुरू होतं आहे. ग्रामीण भागामध्ये हे गाव चलो अभियान असेल, शहरी भागामध्ये बूथ चलो अभियान अशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये कल्पना अशी आहे की शहरातले भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते pune शहरामध्ये, pune लोकसभेमध्ये साधारण 2010 बूथ आहेत आणि pune शहर ज्याला साधारण 2 विधानसभा या एक बारामती आणि एक शिरूरमध्ये जातो, या जर धरल्या तर 2969 एकूण बूथ आहेत. अशा सगळ्या बूथवरती भारतीय जनता पार्टीचा प्रमुख कार्यकर्ता, प्रमुख पदाधिकारी हा पहिल्या टप्प्यामध्ये आता 4 तारखेपासून हे अभियान सुरू होतंय. याच्यामध्ये हा कार्यकर्ता, हा पदाधिकारी हा आपला बूथ सोडून अन्य एखाद्या संघटना सांगेल त्या बूथवरती जाईल आणि त्या बूथवरती संघटनात्मक जी काही रचना असेल, पक्षांनी दिलेले काही कार्यक्रम असतील, याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या बूथवरती जावं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत ग्रामीण भागामध्ये तर आपण असं अपेक्षित धरलं आहे की त्या कार्यकर्त्यांनी ज्या गावात जाऊ त्या गावामध्ये मुक्काम करायचा, परंतु शहरी भागामध्ये हे सहज शक्य आहे की दिवसभरात संपर्क करून त्यांनी पुन्हा आपल्या घरी मुक्कामाला जावं. अशी रचना आम्ही भारतीय जनता पार्टी pune शहर म्हणून आत्ता शहरामध्ये लावत आहोत. याची एक कार्यशाळा आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये संपन्न झाली. आता सगळ्या मतदारसंघाच्या स्तरावरती सुद्धा आम्ही याची रचना केली आहे. पुनीतनी मगाशी सांगितल्याप्रमाणे रवींद्र साळेगावकर हे या अभियानाचे प्रमुख आहेत, सुभाष जंगले त्यांना सहाय्यक आहेत आणि अन्य 2 जण म्हणजे प्रशांत हरसुले आणि संतोष खांदवे असं पूर्ण शहराचं हे अभियानाचं संयोजन करणार आहेत. या अभियानामध्ये साधारण एक प्रमुख 8 प्रकारची कामं या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत केली जाणार आहेत.
त्याच्यामध्ये साधारण मगाशी सांगितल्याप्रमाणे 11 फेब्रुवारीला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनापर्यंत हे अभियान चालेल. त्याच्यानंतर सुद्धा लोकसभेच्या निवडणुका होऊस तोपर्यंत टप्प्याटप्प्याने या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपला स्वतःचा बूथ सोडून, आपली स्वतःचं कार्यक्षेत्र सोडून संघटना सांगेल त्या भागामध्ये टप्प्याटप्प्याने सातत्याने जावं आणि तिथं संघटनात्मक रचना पूर्ण करणं, तिथला बूथ सक्षम करणं, साधारण अशा पद्धतीचं हे अभियान अपेक्षित आहे. या निमित्ताने pune शहर भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक रचना पूर्ण झाल्यानंतर शहराची कार्यकारिणी झाली, मतदारसंघाची कार्यकारिणी झाली, प्रभाग स्तरापर्यंत भारतीय जनता पार्टीची रचना झाली, भारतीय जनता पार्टीच्या प्रभागाच्या कार्यकारिण्यासुद्धा घोषित बऱ्यापैकी झाल्या आहेत. आघाड्या, मोर्चे, संघटना लोकसभा निवडणूक लढण्यासाठी सज्ज झाली. नुकतीच आम्ही लोकसभा निवडणुकीची एक समिती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची घोषित केली, ती सुद्धा आपल्यापर्यंत येईल की ज्याच्या माध्यमातून निवडणुकीला कुठली जबाबदारी कुणाकडे असेल असं साधारण एक स्ट्रक्चर आम्ही तयार केलं. आणि या अभियानाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नेहमीच निवडणुका जिंकण्याकरता ज्या विषयावरती आग्रही असते अशा बूथच्या संदर्भात हे अभियान आम्ही अत्यंत प्रभावीपणे राबवण्याचं ठरवलं आहे. आणि आता त्याची एक सूची करणं, सगळ्या मतदारसंघशहा कोण कुठल्या बूथवरती जाणार, म्हणजे साधारण 2010 बूथवरती आमचे 2010 कार्यकर्ते हे प्रवासी कार्यकर्ते जातील आणि 2010 त्या बूथवरचे प्रमुख संयोजक म्हणून असं साधारण 4-5 हजार कार्यकर्त्यांचे एक मोबिलायझेशन या निमित्ताने होईल आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत चांगलं हे अभियान यशस्वी होईल. मला असं वाटतं की या अभियानाच्या संदर्भात प्राथमिक माहिती मी आपल्यासमोर मांडली. मी आत्ता जे सांगितलं की आपण लोकसभेची एक समिती तयार केली, गठीत केली, ती सुद्धा आपल्याला कायमच असा एक आग्रह असतो की आपण आपलं कार्यक्षेत्र सोडून अन्य कार्यक्षेत्रामध्ये प्रवास करावा, या निमित्ताने नव्या भागामध्ये जावं, तिथल्या कार्यकर्त्यांशी परिचय व्हावा, तिथल्या कार्यकर्त्यांच्या कामाची माहिती व्हावी, आपल्या कामाचा अनुभव हा तिथल्या कार्यक्षेत्राला त्याचा उपयोग व्हावा, असं हे सातत्याने वारंवार केलं जातं. ते हे एक अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमातून आपला भाग सोडून, जसं आपण नेहमीच आपल्या भागात काम करतो, तर मी माझ्या बूथवर काम करतो, तर मी पक्ष संघटना सांगेल त्या वेगळ्या बूथवरती जाऊन माझ्या काही कल्पना असतील, संकल्पना असतील, माझ्या कामाची पद्धती असेल, ही अन्य एखाद्या ठिकाणी जाऊन किंवा तिथल्या काही चांगल्या गोष्टी असतील त्या त्या निमित्ताने आपण गेल्यानंतर लक्षात येतात. आणि संघटनेने जो काही एक कॉमन कार्यक्रम दिलेला आहे तो कार्यक्रम किंवा त्या याद्या तयार करणं, मग तिथं गेल्यानंतर त्या भागातले काही प्रतिष्ठित नागरिक असतील, तिथल्या काही संस्था असतील, यांच्या भेटीगाठी असतील, काही जुने नवीन कार्यकर्ते असतील यांच्याशी भेटीगाठी करणं असेल, असे वेगवेगळे एक 8-10 विषय दिलेले आहेत, ते आपल्यापर्यंत मी प्रेस नोटच्या माध्यमातून देतोच की याद्या चेक कराव्यात. याद्यामध्ये जे स्थलांतरित मतदार आहेत, मयत झालेले मतदार आहेत याची नोंद करावी, त्याच्या संदर्भात माहिती त्या त्या मतदारसंघांनी संकलित करून त्या संदर्भात याद्या दुरुस्त करण्याच्या संदर्भात पाठपुरावा करावा अशी रचना आम्ही लावलेली आहे. परिपक्वपणे ती राबवणार आहोत.